नमस्कार, मी सुजाता. सध्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात रोज एक नवीन ट्विस्ट आपल्यासमोर येतोय. म्हणजे अगदी घटनेची सुरुवात बघायला गेलं तर चाय बिस्कुट पत्रकारांनी पहिला हल्ला केला होता मंगेशकर हॉस्पिटल आणि सुश्रुत घैसास यांच्यावर. पण सोशल मीडिया पॉवरफुल असल्यामुळे यामध्ये इंदिरा IVF, Manipal रुग्णालय, सूर्या हॉस्पिटल हे पण आहे, अधेमध्ये ससून पण डोकावते. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यामुळे कुठेतरी जनतेला या प्रकरणामध्ये सत्य समोर यायला लागलं. नाही तर चाय बिस्कुट पत्रकारांनी ते कधी आणलंही नसतं. मुळात म्हणजे या प्रकरणामध्ये न्याय म्हणजे काय अपेक्षित आहे हा प्रश्न मनात आला. कारण आता त्या बाईनी जीव तर गमावला आहे. त्या दोन निष्पाप मुलींनी ज्यांचा काहीही दोष नाही त्यांनी आपली आई गमावलेली आहे. मग या प्रकरणात न्याय म्हणजे काय हा जेव्हा प्रश्न मनात उपस्थित होतो त्यावेळेला अनेक गोष्टी समोर येतात की दोषी नक्की कोण होतं, दोषींवर कारवाई करा, पण म्हणजे दोषी म्हणजे कोण? मग दोषींमध्ये अगदी जर का पहिल्या घटनेपासून जर का सुरुवात करायची झाली तर ज्या बाईला कॅन्सरची ट्रीटमेंट दिलेली आहे तिला IVFची ट्रीटमेंट देणारा नवरा किंवा कुटुंबीय जे तिच्या जीवाला धोका आहे हे माहिती असताना सुद्धा ती ट्रीटमेंट देणं ते सुद्धा तेवढेच दोषी आहेत असं या आयोगाला किंवा या कुठल्या तत्सम लढतायत ना जे त्यांच्या न्यायासाठी त्यांना स्वतःला वाटतंय का की त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे का नाही? मूल व्हावं याच्यासाठी जीवाला धोका असताना सुद्धा तनिषा भिसे यांच्यावर कुठलं दबावतंत्र होतं का याची चौकशी तुम्हाला नाही करावीशी वाटत? आणि जर का ती वाटत नसेल ना तर मग त्याचं ढोंग तरी किमान करू नका. कारण दोषीमध्ये फक्त सुश्रुत घैसास आणि दीनानाथ मंगेशकर येत नाही. या प्रकरणात राजकारण आहे का? 100% आहे. जातीभेद आहे का? 100% आहे. कारण तसा आरोप तर पहिल्यांदाच कुटुंबियांनी केला. मग प्रश्न असा येतो, तुम्हाला जर का राजकारणच करायचं आहे तर मग न्यायाचा मागणी कशाला करताय? तुम्हाला तर फक्त राजकारणच करण्यात इंटरेस्ट आहे. पण त्याच वेळेला नाण्याची दुसरी बाजू तुमच्या लक्षात येत नाही आहे, तुम्ही काय समोर आणताय. एका महिलेचा मृत्यू होतो आणि त्याचंसुद्धा जर का तुम्ही राजकारण करत असाल तर त्या महाराष्ट्रात समाजव्यवस्थेची पातळी किती खाली गेलेली आहे, खालच्या स्तरावर पोचलेली आहे हे तुम्हीच समाजासमोर आणलं. तुम्ही जेव्हा म्हणता की न्यायाची मागणी आम्ही करतोय आणि दोषींवर कारवाई करा अशी भिसे यांची कुटुंबियांची मागणी होती. मग दोषींवर तर पहिलं प्रश्नचिन्ह तर तुमच्याच भूमिकेवर उभं राहतं. दुसरं प्रश्नचिन्ह होतं फक्त सुश्रुत घैसास आणि मंगेशकरच का?
मग या प्रकरणात मणिपाल, सूर्या हॉस्पिटल आणि इंदिरा IVF यांचे ज्या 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 डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिलेली आहे त्यांची तर नावंसुद्धा समोर तुम्ही आणलेली नाहीत. म्हणून म्हणलं जातीभेद आहे का? 100% आहे. नाहीतर त्यांची पण नावं तुम्ही समोर आणली असती. इंदिरा IVFमध्ये 4-5 दिवस अहवालामध्ये हे समोर आलं की 4-5 दिवस त्यांची प्रकृती सुधारत नसताना सुद्धा तिथं ठेवून घेतलं. ही दिरंगाई तुम्हाला महत्त्वाची नाही वाटली? तुम्हाला 5 तास महत्त्वाचे वाटले, पण ते 4-5 दिवस महत्त्वाचे वाटले नाही. म्हणून इथं राजकारण आहे. तुम्ही जेव्हा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जा ही पूर्णपणे कल्पना दिलेली असताना सुद्धा दीनानाथमधून निघून पुणे शहर आहे, इथं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसतील. तिथून जवळच मी म्हणलं पुन्हा हॉस्पिटल होतं, पण तिथं न जाता हे कुटुंब गेलं कुठं? सूर्या हॉस्पिटलला. मग एका आमदाराच्या PAला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणजे काय हे समजू नये. सूर्यामध्ये नेण्यामागे तुमचा उद्देश काय होता? पैसे वाचवणं का अजून काय? मग तसं असेल तर तुम्हाला तिच्या जीवाची किती काळजी होती हो, हे समोरच दिसतंय. त्यांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये का न्या ह्याच्या मागे काहीतरी कारण असेल ना, याची चर्चा तुम्ही डॉक्टरांशी केली होती का? म्हणजे याच्यासाठी कार्डियाकमध्ये कुठेतरी त्यांना धोका होऊ शकतो हे माहिती असूनसुद्धा तुम्ही सूर्यामध्ये नेलं, कारण ते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नाहीच आहे ही कल्पना नव्हती तुम्हाला. मग कुठल्या बेसिसवर तुम्ही न्यायाची मागणी करताय? तनिषा भिसे यांना न्याय मिळाला पाहिजे का? मिळालाच पाहिजे, पण न्याय म्हणजे काय? ज्या वेळेला त्या ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्या एका बाईचा जीव गेलेला आहे, जी आसुसलेली होती मातृत्वाला, आणि ज्या 2 मुलींना म्हणजे तिने स्वतःच्या जीवाचीही त्याच्यासाठी पर्वा केली नाही, तिला तर ते मातृत्व उपभोगायला पण नाही मिळालं हो. एक दिवससुद्धा कदाचित नाही. त्या 2 अभागी मुली आज कुठे आहेत? त्यांची ट्रीटमेंट कोण करते? त्यांचा खर्च कोण करते? याच्याबद्दल कोणी काय बोलतंय? कोणी नाही. म्हणून म्हणलं याच्या मागे राजकारण चालू आहे आणि जे अतिशय दुर्दैवी आणि लाजिरवाणा चालू आहे. कसं आहे ना, पहिला अहवाल जेव्हा समोर आला आणि त्याच्यानंतर इमिजिएट लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या की ज्यांना ते अपेक्षित होतं कुठेतरी, अपेक्षितपेक्षा कारण यामध्ये अनेक कंगोरे आहेत म्हणून, की प्रत्यक्ष तुम्ही हा पैसे भरल्याशिवाय आम्ही ट्रीटमेंट देणार नाही असं ना दीनानाथ म्हणलेलं आहे, हॉस्पिटल म्हणलेलं आहे, ना घैसास म्हणलेले आहे. त्यामुळे ते तुमच्यावर असा आरोप करू शकत नाही की तुम्ही ट्रीटमेंट दिलीच नाही. हां, 5.5 तास तिथे दिरंगाई झाली, पण त्याला कुटुंब पण तेवढंच जबाबदार होतं. तुम्हाला पूर्ण ट्रीटमेंट कदाचित धर्मादायमधूनच पाहिजे होती, त्यावेळेला दुसरा मुद्दा असाही येतो की केळकर डॉक्टरांनी तर तुम्हाला सांगितलं होतं आत्ता जेवढे आहे तेवढे भरा आणि ॲडमिट व्हा, मग का नाही झालं? घैसास डॉक्टरांनी स्वतः तुम्हाला फोन लावून विचारलं होतं की तुम्ही कुठे गेलात, तर तुम्ही निघून गेला होतात. या गोष्टी जेव्हा समोर येतात ना तेव्हा हे राजकारण याच्या मागचं डोळ्यासमोर येतं, कारण आता काही लपून नाही राहत सोशल मीडियामध्ये असताना, तुम्ही किती चाय बिस्कुटवाल्यांनी प्रयत्न केला तरी. मग इथं न्यायाची चाड कोणाला आहे असं तुम्हाला वाटतं? कोणालाही नाही. त्या कुटुंबाला जिथं नाही आहे तर इथं बाकीच्यांचा तर प्रश्नच येत नाही. आणि ज्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर जेव्हा एकनाथजी शिंदे यांनी 5 लाखाची मदत जाहीर केली होती त्यावेळेला भिसे कुटुंबियांनी अगदी बाणेदारपणे ती नाकारली. का तर 5 लाखांनी कुठं काय उपयोग होणार होता हो? हे आम्हाला डाऊट तेव्हाच आलेला होता, फक्त आम्ही तो बोलून दाखवला नाही. आम्ही फक्त तुमची सत्यता काय आहे हे समोर येण्याची वाट बघत होतो आणि ती आज ना उद्या येणार याची 100% खात्री होती, म्हणूनच आम्ही थांबलो होतो. जेव्हा तुम्ही म्हणालात ना की आम्हाला पैसा नको आहे, दोषींवर कारवाई करा, पण दोषींवर कारवाई करा म्हणताना तुम्ही फक्त मंगेशकर आणि घैसास यांच्यावरच आरोप ठेवलेत. भिसे कुटुंबियांनी या बाकीच्या रुग्णालय किंवा त्या डॉक्टरांवर काहीही ताशेरे ओढलेले नाही आहेत. त्यामुळे याच्या मागचं राजकारण न कळण्याइतपत जनता मूर्ख नाही आहे हो. हे भिसे कुटुंबीय आणि त्यांच्या मागच्या राजकारण्यांनी ओळखून घ्यावं. त्यामुळे जनतेमध्ये साशंकता निर्माण करणारे तुम्ही जी सत्य वास्तविकता समोर आणताय ना, त्याच्यापेक्षा एक तुम्हाला विनंती आहे की ज्या यापुढे जर का जे पेशंट्स हे अशा दुर्दैवाने या गोष्टीला घटनेला बळी पडतील आणि ते कुठेतरी आमदार खासदारांशी जर का रिलेटेड असतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काही असले तरी, मग असे अहवाल बदलण्यापेक्षा एकदा एक अहवाल द्यायचा, तिथं काहीतरी वेगळंच सांगायचं आणि दुसऱ्या दिवशी वेगळंच काहीतरी सांगायचं. आता म्हणजे डायरेक्ट सुश्रुत घैसास यांच्यावर आरोप ठेवून त्यांना अटक होणार इथपर्यंत तुम्ही अहवाल देऊन टाकला. मग असं करण्यापेक्षा, जनतेमध्ये दिशाभूल करण्यापेक्षा तुम्ही एक काम करा, अशी घटना घडली ना की सत्ताधारी आणि विरोधक सगळ्यांनी एकत्र बसा, आपल्याला पाहिजे तसा अहवाल तयार करून घ्या आणि मगच पब्लिश करा. हे असं बदलण्याचं वगैरे हे दुर्दैवी वाटते सगळंच आणि लाजिरवाणं वाटते. कारण मुळात म्हणजे इथं कुठेही न्यायाची वगैरे चाड वगैरे कुठं काय दिसतच नाही आहे. कारण न्याय असता तर बाकी सगळ्याच दोषी लोकांचा तुम्ही विचार करत असतात, पण तसं केलेलं नाही आहे. तो फक्त घैसासांना तुम्ही दोषी ठरवताय, म्हणून याच्या मागचं राजकारण समोर जेव्हा आलं, कारण कालच आमदार साहेब, बरं हा एक कळीचा मुद्दा आहे, प्रेस कॉन्फरन्स आमदार साहेब का घेत आहेत? तुम्हाला त्यांच्या कुटुंबियाबद्दल आत्मीयता आहे वगैरे अगदी खरं आहे, त्याच्यात काही आम्ही म्हणजे नाकारू नाही शकत. पण मग आपल्या मागण्या स्वतः ते भिसे कुटुंबीय का नाही मागत आहेत? कारण एकदा पैसे नाकारून आता कुटुंबीय कसे पैशाची मागणी करणार? त्यामुळे त्यांनी ते आमदारांकरवी करून घेतली आहे की आता या दोन्ही मुलींचं संगोपनाची मोरल जबाबदारी मोरॅलिटी ग्राउंडवर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने घ्यावी, जे खरं तर रुग्णालयाला काहीच अजिबात खर्चिक म्हणजे ते पडणारच नाही आहे, ते आरामात ते करू शकतात. पण मोरॅलिटीचा विषय इथं तेव्हा येतो ज्या वेळेला आम्हाला हा संशय एवढ्यासाठी होता की ज्या वेळेला भिसे यांनी 5 लाखाची मदत नाकारली ना, त्यावेळी ते असं अजिबात म्हणलेले नाहीत की त्या मुलींनी जरी माझ्या दुर्दैवी मुलींनी आईला गमावलेलं असलं तरी त्यांचा बाप अजून जिवंत आहे आणि तो त्यांचं संगोपन करायला समर्थ आहे. मी माझ्या दोन्ही मुलींचं संगोपन करीन, माझ्या एकट्याच्या हिमतीवर करीन आणि त्यांना आई आणि बाप या दोघांचंही प्रेम तेवढंच देईन. कारण अशा अनेक दुर्दैवी माता आहेत की ज्या प्रसूतीच्या कळा येताना म्हणा किंवा काही कारणांनी या प्रेग्नन्सीच्या काळात, त्या ऑपरेशनच्या काळात दुर्दैवी त्यांचा मृत्यू होतो. त्यांच्या वडिलांना कुठलीही मदत मिळत नाही हो. पण वडील जेव्हा बाणेदार असतात ना, तेव्हा अशी आपली जबाबदारी दुसऱ्यावर कधीच झटकत नाहीत, जे या भिसे कुटुंबांनी व्यवस्थित झटकली हे समोर आलं आणि हाच त्यांना न्याय अपेक्षित होता हे पण समोर आलं. हा डाऊट जनतेच्या मनात पहिल्यापासूनच होता. राजकारण्यांना फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे, 1972 किंवा 71 सालीच ते गाणं आलं होतं हो, ये जो पब्लिक है वो सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है ये सब कुछ पहचानती है. त्यामुळे जनतेला मूर्ख समजायचं चूक यापुढे करू नका. म्हणून मी सांगितलं की अहवाल काय सुरुवातीला आपल्याला द्यायचा आहे तो ठरवून मग द्या, आधी एक द्यायचा नंतर एक द्यायचा, यामुळे तुमचं त्याच्या मागचं राजकारण पण समोर येतं आहे आणि त्यामुळे या समाज व्यवस्थेमध्ये जे काही चाललंय ना ते लाजीरवाणी वस्तुस्थितीसुद्धा समोर येते. हे कुठेतरी थांबणार आहे का? तर नाही. आपण एकदा पातळी सोडूनच वागायचं ठरवल्यावर समाजव्यवस्था कितीही खाली गेली तरी आपल्याला काही फरक पडत नाही. ही आता महाराष्ट्रीयन लोकांची मानसिकता झालेली आहे. त्यामुळे पुढे काय होणार आहे याचं भाकीतही मी आत्ता करून ठेवते माझ्या अंदाजाप्रमाणे, कारण मला हा अंदाज होता की आज ना उद्या हे कुटुंबीय या दोन मुलींची जबाबदारी दुसऱ्यावर झटकणार आहे. कारण ऑब्व्हियस आहे, ज्यांना आपल्या बायकोच्या जीवाची काही पर्वा नव्हती ते मुलींची काळजी घेण्यात तितके समर्थ नसणार आहेत एवढा मोठा खर्च असल्यावर, हे समोर दिसतच होतं. त्यामुळे ही घटना घडणार यात आम्हाला काहीही आश्चर्य वाटलं नाही. पण मला भिसे कुटुंबियांना एवढंच सांगायचं आहे की तुमच्या परिस्थितीची जनतेला पूर्णपणे कल्पना होती. आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलो असतो जर का तुम्ही हे उत्तर दिलं असतात ना की माझ्या हिमतीवर मी माझ्या मुलींना सांभाळीन, सामान्य जनतेने तुम्हाला सहकार्य निश्चित केलं असतं. पण तुम्ही ते न करता आत्ता जे समोर आणताय त्यामुळे तुमची वास्तविकता पण दुर्दैवाने आमच्या समोर येते, जी चांगली नाही आहे. तुम्ही ही सहानुभूती आता पूर्णपणे गमावलेली आहे. तनिषा भिसे यांच्याबद्दल आमच्या मनात सहानुभूती आहे, ती कायम राहील, कारण एक मातेचा मृत्यू उपचारांविना होणं या महाराष्ट्रात, ते सुद्धा पुण्यासारख्या शहरात, हे दुर्दैवीच आहे. पण तिचे माहेरचे लोकंसुद्धा समोर न येणं, त्याच्या मागचं कुठलं दबावतंत्रसुद्धा होतं का हे सुद्धा समोर न येणं, हा सुद्धा इन्व्हेस्टिगेशनचा एक भाग असायला पाहिजे होता, पण त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे लोकांनी. म्हणूनच न्यायाची काय आणि कितपत चाड आहे या प्रकरणात याबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहतं आणि ते जनतेच्या मनात राहणार आहे. आता पुढे घटना अशी घडू शकते की ज्या क्षणी आत्ता तर सुश्रुत घैसास यांच्यावर कारवाई झालेली आहे आणि बाकीचे 3 हॉस्पिटल आणि त्यांच्या डॉक्टरांवर कुठली कारवाई होईल का नाही याबद्दल न होण्याचीच शक्यता जास्त आहे. कारण परत म्हणलं की त्यांची नावं जिथं समोर येत नाही आहेत तर तिथं कारवाई होण्याची शक्यता आपण काय दर्शवू शकणार नाही का. पण ज्या क्षणी मंगेशकर हॉस्पिटल या मुलींची जबाबदारी स्वीकारेल त्या क्षणी सुश्रुत घैसास यांच्यावर कुठलेही आरोप सिद्ध होऊ शकत नाहीत, कारण पुरावे नाहीत असा निकाल कदाचित येऊन ते सुद्धा बाहेर येतील. आणि हाच तनिषा प्रकरणाचा खरा न्याय होता. म्हणजे न्याय म्हणजे दोषी कोण, कारवाई कोणावर आणि अपेक्षित काय, हे ये पब्लिक है जो सब जानती है मध्ये सगळं हे समोर आलेलं आहे. त्यामुळे आता आपण विचार करायचा आहे की ही प्रथा आपण रूढ करतोय का, की अशा कुठल्या तरी घटनांमध्ये जर का दुर्दैवाने मातेचा मृत्यू झाला तर कुठल्या तरी डॉक्टरला दोषी पकडायचं आणि जबाबदारी झटकून त्याच्यावर सगळे आरोप लादायचे. यापुढे दुसरी बाजू अशी होऊ शकते जी की जे नवीन तंत्रज्ञानाने समृद्ध जी जनता म्हणजे तरुण युवक मेडिकलमध्ये आहेत त्यांच्यासाठी आता ही धोक्याची घंटा आहे, त्यांनी पण ओळखलेलं आहे. कुठेतरी या प्रकरणामुळे डॉक्टर किंवा वैद्यकीय पेशा आणि पेशंट यामधला विश्वासाचा जो दुवा आहे ना, त्यालाच कुठेतरी तडा गेलेला आहे, हे मात्र निश्चित. हे प्रकरण जेवढं दुर्दैवी होतं त्याहीपेक्षा खरं सत्य किंवा खरा न्याय त्या मुलींना तेव्हाच मिळेल ज्या वेळेला त्या एका सक्षम वातावरणात, सुरक्षित वातावरणात येणारी पिढी जन्म घेईल. हा फक्त तनिषा भिसे आणि त्यांच्या मुलींचा प्रश्न नाही आहे, हे येणाऱ्या प्रत्येक या देशातल्या नवीन पिढीचा पण आहे की जिथं परत हा विश्वास कुठे ना कुठेतरी जर का निर्माण झाला तरच येणारं वैद्यकीय क्षेत्रातलं चित्र थोडंफार चांगलं असेल, नाहीतर हा भ्रष्टाचार पुढे आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे हे माहिती नाही. त्यामुळे यामागची गंभीरता ओळखा आणि वेळीच चांगली पावलं उचला, एवढंच एक मागणी करून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.